स्वप्न माझे संपले, जाग येऊन गेली. स्वप्न माझे संपले, जाग येऊन गेली. स्वप्नातच माझी या कवितेशी मैत्री झाली. आता कविता लिहिता लिहिता ना इतकी जवळची झाली ती माझ्या की अगदी तिची माझी मैत्रीच होऊन गेली. नमस्कार, माझं नाव सोनाली चहाकर आणि आजच्या कवितेचं नाव सुद्धा कविताच बरं का. एकदा मला वाटलं आपल्यालाही एक कविता लिहिता यायला हवी. एकदा मला वाटलं आपल्यालाही एक कविता लिहिता यायला हवी. या शब्दरूपी मैत्रिणीची ओळख आपल्यालाही व्हायला हवी. मग काय, माझे प्रयत्न सुरू झाले. 4-5 कागद असेच वाया गेले. मग वाटलं आपल्याला नाही जमणार हे कविता बिविता लिहायला, आपण आपले सामान्यच बरे, नको कवयित्री वगैरे व्हायला. मग परत वाटलं बाकीच्यांना कसं जमतं इतकं सुंदर लिहायला, या कवितेच्या रंगात अगदी रंगून जायला. बाकीच्यांना जमतं तर आपल्यालाही जमायलाच हवे. मनात विचार आला, एक दिवस आपण या कवितेची भेट घ्यायला जावे. विचार करता करता तशीच झोप लागून गेली. समोर पाहते तर स्वप्नात तीच मला भेटायला आली. तिला समोर पाहून मला खूप आनंद झाला. तिला समोर पाहून मला खूप आनंद झाला. मी तिच्या समोर मैत्रीचा हात पुढे केला. मी तिला म्हणाले, मैत्री करशील माझ्याशी? खूप आवडेल मला रोज रोज बोलायला तुझ्याशी. ती म्हणाली, माझ्याशी मैत्री करणं सोपं नाही बरं, शब्दात उतरवण्यासाठी मला तीव्र इच्छा लागते खरं. मी म्हणाले, माझी खूप इच्छा आहे मी काहीतरी खूप छान लिहावं, सगळ्या लोकांनी एका कवयित्रीच्या दृष्टिकोनातून माझ्याकडे पाहावं. ती म्हणाली, मी म्हणाले, तू असशील सोबत तर जमेल ते मला, तू मदत करशील ना मला कवयित्री व्हायला? ती म्हणाली, हो जमेल हळूहळू तुलाही, माझे मन तुझ्या सुद्धा वहीच्या पानात रमेल. एकदा का तुझी माझी झाली मैत्री तर होशीलच की तू कोणीतरी मोठी कवयित्री. स्वप्न माझे संपले, जाग येऊन गेली. स्वप्न माझे संपले, जाग येऊन गेली. स्वप्नातच माझी या कवितेशी मैत्री झाली. तेव्हापासून ठरवलं खूप प्रयत्न करेल. तेव्हापासून मी ठरवलं खूप प्रयत्न करेल, या कवितेला अगदी माझ्या प्रेमात पाडेल. अथक परिश्रमांनी एकदाचे ते जमले. अथक परिश्रमांनी एकदाचे ते जमले. या कवितेचे मन माझ्या शब्दरूपी काव्यांमध्ये रमले. तिथून पुढे ती मला कधीच सोडून गेली नाही. तिथून पुढे ती मला कधीच सोडून गेली नाही. नंतर माझ्या लक्षात आलं आता आमची भेट नेहमीच होत राहील. नंतर माझ्या लक्षात आलं आता आमची भेट नेहमीच होत राहील.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.